Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अखंड हिंदुस्थानातील राम भक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्रीराम अयोध्येतील राम मंदिरात येत्या सोमवारी 22 जानेवारीला विराजमान होत आहेत. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याने संपूर्ण देश राममय झाला असून हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सोमवारी 22 तारखेला प्रभू श्रीराम महाआरती आणि आध्यात्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजक शिवाजी माधवराव मानकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. नारायणपेठेतील गुप्ते मंगल कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेवेळी ॲडव्होकेट मंदार जोशी, अभिजित देशपांडे, राज जैन, अमित जाधव, विजय आढाव, सूरज शर्मा आदी उपस्थित होते. शिवाजी माधवराव मानकर म्हणाले, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग तथा संसदीय कामकाज मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या शुभहस्ते सोमवारी सायंकाळी 5 वाजता राजाराम पुलाजवळील महालक्ष्मी लॉन्समध्ये या महाआरती आणि भव्यदिव्य कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या महाआरतीसाठी 4 ते 5 हजार रामभक्त येणार आहेत. ढोल ताशा वादनाने कार्यक्रमाची सुरुवात होईल. गायक हेमंत ब्रिजवासी यांच्या मधुर आवाजातील रामगीते, जयपूर येथील नृत्य समूहाचे रामायणावरील विलोभनीय नृत्याविष्कार सादर होतील. शंखनाद, धुपारती आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने हा आनंदोत्सव साजरा केला जाणार आहे. त्यानंतर अयोध्येतील शरयूतीरी आरती करणारा समूह गंगाघाट आरती करणार आहे. प्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. प्रथमच ही गंगा महाआरती होत असल्याने अधिकाधिक पुणेकरांनी उपस्थित राहावे असे शिवाजी माधवराव मानकर यांनी नमूद केले. ॲडव्होकेट मंदार जोशी म्हणाले, शिवाजी माधवराव मानकर यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून हा महाआरती सोहळा होत आहे. फ्रेंड्स ऑफ बीजेपीच्या माध्यमातून मानकर यांनी आजवर सामाजिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. भक्तिमय वातावरणातील या सोहळ्याला होणारी गर्दी लक्षात घेऊन सुरक्षेच्या दृष्टीने सर्वतोपरी काळजी घेण्यात आली. फिरते शौचालय, अग्निशमन व्यवस्था, अँब्युलन्स या ठिकाणी तैनात असणार आहे. पाहूया काय म्हणाले शिवाजी मानकर.
आवाहन करतो की त्या दिवशी 22 तारखेला संध्याकाळी 5 वाजता महालक्ष्मी लॉनला या महाआरतीचा आनंद घेण्यासाठी सर्व पुणेकरांनी या. आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे की आपण गंगा घाटच्या आरतीचे सर्व लोक येणार आहेत तिकडे. परत धूप आरती असेल, परत शंखनाद असेल, असे अनेक प्रकारचे तिथे कार्यक्रम असतील, सिंगर असतील, अयोध्यावरून सिंगर येत आहेत, तर सर्वांनी उपस्थिती ही प्रार्थनीय आहे.
आणि साधारणतः किती उपस्थिती अपेक्षित आहे आणि काय व्यवस्था आहे?
5,000 लोक असतील तिथे.
काय काय कार्यक्रम असणार आहे आरतीशिवाय? काय
म्हणजे आरती, सिंगिंग, डान्सिंग सगळे असते. असे जवळजवळ 70 लोकांचा ग्रुप सगळं त्या स्टेजवर काम करत असतं. पाठीमागं 60 बाय 80ची एक LED आहे, तिथं मोदीजींचा जो सकाळचा मंदिराचा कार्यक्रम तो पण दाखवण्यात येईल.
बरं सर, एकाच वेळेला म्हणजे जसं की इकडे प्राणप्रतिष्ठापना होते आणि इकडे कार्यक्रम, मग कसं?
तो नाही, तो संध्याकाळी 5चा आहे आपला.
बरं.
5 ते 7 मध्ये आपला कार्यक्रम, 7ला आपली आरती आहे.
चंद्रकांत दादाजींच्या हस्ते.
येणाऱ्या भाविकांसाठीची व्यवस्था काय असणार?
व्यवस्था अशी आहे की आम्ही 2 डॉक्टर्स आहेत, ॲम्ब्युलन्स ठेवले आहेत, आगीचे पंप आहेत, प्लस पाण्याच्या वॉटर असेल आणि प्रसादरूपी पेढे असतील.
काय मेसेज द्याल पुणेकरांना?
पुणेकरांना मेसेज की प्रभू रामचंद्र हृदयात ठेवून आपण समाजात जे काही काम करायचे ते स्वच्छ आणि चांगलं करायचं.
Thank you.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.